नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज सुकी गवार बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करा. तेव्हा आता मी रानात गवारीच्या शेंगा तोडून घ्यायला आले बघा. तेव्हा कसल्या मस्त शेंगा, गावरान शेंगा आहेत बघा ह्या. लय तसल्या लय लांबक्या शेंगा नाहीत ह्या, लांबक्या शेंगाला चव येत नाही. मस्त आकूळ गावरान शेंगा. आणि थोड्या थोड्या माळ्याला कसं आपण औषध टाकीत नाही बघा. लय मोठ्या भाज्या हे लावतात लोक, त्याला औषध मारल्याशिवाय आता काही इग्न येतच नाही, पण औषधं मारावं लागतात. आणि आता थोड्या माळ्याला आपण औषध मारीत नाही काय नाही, ते बिना औषध आपल्याला खायला भेटतं बघा. त्यासाठी मी थोडं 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 सगळं करते बघा. आणि यंदा पावसाने काय सुधारणाच आहे, जरा गवतन हिन लय व्हायला लागले ते, गवतं होत्यात आहे, आळ्या पडत्यात आहे, तरी सगळं थोडं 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 केलंय बघा. दोडका, गवार, भाज्या, भेंडी सगळं केलंय. आता ही झाली आपली शेतातली गवार तोडून. आता गवार स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता गवारीला काय नाही पण आळी जाळी म्हणून आपले दोन पाण्याने धुवून घेते चांगली. आता कोथिंबीर पण धुवून घेते बघा. आता गवार मोडून घेऊ, असे बारीक तुकडं करायचं. किती कवळी मस्त गवार आहे. आपल्याला विकत घ्यायची म्हणलं तर अशी कवळी लसलशीत आपल्या मनासारखी भेटत नाही. आणि असली तरी बी ह्या वर्षी लय वर्षभर महाग आहे गवार, तीस चाळीस रुपये पावशेर गवार आहे. घरचं असल्या भरपूर खाया भेटतं.
आता गवार जेवढी अशी बारीक असेल का शेंग तेवढी गावरान समजायची बघा. लांबकी शेंग म्हणलं की ते गावरान नाही. आता विकणारी काय गावरान म्हणूनच विकतात, गावरान आहे गावरान आहे, पण आपण वळखायची हो काय अशी आकूड शेंग असली की गावरान शेंग म्हणायची. लांबकी शेंग कधीच गावरान नसते. आणि खायला हीच शेंग चव देते बघा, तसली ती लांबकी शेंग चव देत नाही खायला. हिची भाजी चवदार खमंग लागते. ही जुनं बी बघा आमच्या आईकडं होतं म्हणून ह्या वर्षी मी असलं बी आणलं, हे जुनं गावरान. माझ्याकडं आता बुडलंच होतं गावरान बी. आता आपली ही गवारी शेंग मोडून झाली बघा. आता गवारीची शेंग सुकी करण्यासाठी गवारीची शेंग मोडलेली, चटणी, मीठ, शेंगदाण्याचा कूट, हळद, तेल, कोथिंबीर, लसूण एवढं साहित्य घेतलंय. फोडणीला लसूण सोलून घेते. आता काय लय मोठ्या मोठ्या पाकळ्या नाही, चार पाच पाकळ्या घेते. आता कोथिंबीर घेते अशी बारीक तुकडं करून. यात लसूण थोडा टाकून घेते लगेच, बारीक करायच्या उकळीत. असं कुटून फोडणी दिली म्हणजे चव उतारते जरा भाजीला. आता हे फोडणीचं कुटून झालंय, काढून घेते.
आता चुलीवर शेंग करण्यासाठी तवा ठेवून घेते. तव्यात करायची शेंग आपल्याला. आता तव्यात तेल टाकून घेते. आता फोडणीचं ते लसूण कोथिंबीर बारीक केलेला आपण टाकून घेऊ त्याला. आता फोडणी चांगली भाजली, आता शेंग टाकून घेते. आता तेलात शेंग चांगली उलटी पालती करून घ्यायची बघा. अशी शेंग चांगली तेलात आधी तळून घ्यायची आणि मग टाकायचे त्याला पाणी तिखट मीठ. शेंग जरा अशी तेलात भाजली म्हणजे खमंग लागते जरा. आता शेंग चांगली तळसली बघा. आता आपण सगळं साहित्य घेतलेलं टाकून घेऊ त्याच्यात. आता थोडी हळद टाकते आधी, हलवून घेते जरा हळद टाकली. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. अर्धा चमचा चटणी टाकून घेते आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेते लगेच. आता हे चांगलं हलवून घेते आधी. आता ह्यात थोडंसं पाणी टाकून घेते. आपल्याला लय गाळ बी नाही शेंग करायची, लय गाळ केल्यावर बी चव जाते त्याची. मापातच पाणी टाकून शिजवायचे. आता तळलेली शेंग आहे. आता ह्या का एवढं पाणी टाकलंय, एवढ्या पाण्यातच शेंग शिजून घ्यायची आपल्याला. लय पाण्याची गरज नाही, लय गाळ झाल्यावर चव देते नाही शेंग. आता हे बारक्या जाळावर चार पाच मिनिटं शिजून द्यायची, मग झाली शेंग आपली. शेंगाला लय उशीर लागत नाही शिजायला आणि लय जाळ बी मोठा लागत नाही. बघा किती भारी शेंग झाली बघा आता. बघा मस्त अशी तेलात तळून हे करून मस्त थोड्या पाण्यात शिजवून शेंगाला बघा आता किती भारी चव आली. मस्त चटचट करते आता, असं आतलं पाणी सगळं थोडंसं राहिलं.
हे झाले बघा सुकी आपली गवारीची शेंग तयार. कोणाकोणाला आवडले असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.